हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Example. एक्झाम्पलचा मराठीत अर्थ उदाहरण, नमुना, कित्ता, आदर्श, धडा, इशारा किंवा वस्तुपाठ होत आहे. एक्झाम्पलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She gave an example to explain the lesson. दुसरा वाक्य आहे, This painting is an example of modern art. तिसरा वाक्य आहे, An example of a fruit is an apple. चौथा वाक्य आहे, He is a great example of a kind person.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.